अद्रक सोबत तुम्ही एक वस्तू खाल्ल्याने तुमचा खोकला 2 दिवसात बसेल. 2 दिवसातच तुमच्या खोकल्याला आराम पडेल. त्याआधी तुम्ही अद्रकचे फायदे काय आहे ते जाणून घ्या. सकाळी रिकाम्या पोटी आल्याचे सेवन केल्याने पचनास मदत होते, मळमळ कमी होते, रक्तपरिसंचरण सुधारते आणि संपूर्ण प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे दिवसाची सुरुवात करण्यासाठी तुम्ही अद्रक खाणे गरजेचे आहे. महिनाभर गरम पाण्यात अद्रक घालून पाणी पिण्याचे आश्चर्यकारक फायदे जाणून घ्या. आल्यामध्ये जीवनसत्व भरपूर, वेदना आणि स्त्रीरोगावर उपयोगी असलेले आले अनेक रोगावर फायदे देते. तुम्हाला मी याआधी सांगितलं होतं की अद्रकसोबत वस्तू कोणती खाल्ल्याने 2 दिवसात तुमच्या मुलाचा खोकला बसेल, तर ती वस्तू आहे बघा मध. मधासोबत तुम्ही अद्रक आणि मध बाळाला दिल्याने खोकला 2 दिवसात आराम पडेल. मोठ्या माणसाला खायचं असलं तर तुम्ही अद्रक आणि मध तसंच खाऊ शकता, पण लहान बाळाला द्यायचं असेल तर त्याला अद्रकाला कांडून, बारीक कांडून त्याचा रस काढून मधामध्ये मिक्स करून 3 टाईम बाळाला द्या. तुमच्या बाळाचा खोकला 2 दिवसात बसेल आणि 2 दिवसात तुमच्या मुलाला नक्कीच आराम पडेल. आणि तुम्हाला असेच नवनवीन माझे माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.